महाराष्ट्रासह कर्नाटक, तमिळनाडू राज्यात साई संस्थांच्या वतीनं साई पादुका दर्शन सोहळ्याचं आयोजन करण्यात आलं असून सकाळी साई मंदिरातून बाबांच्या चर्म पादुका बाहेर काढण्यात आल्या आहेत. तसेच याचं सवाद्य मिरवणूक काढत संस्थांचे मुख्य कार्यकारी अधिकारी गोरक्ष गाडीलकर यांच्या हस्ते पूजन करण्यात आलं. अनेक दिवसांपासून दक्षिणेतील भाविकांची बाबांच्या मूळ पादुका दर्शन सोहळा आपल्या भागात आयोजित करावा भाविकांची मागणी पाहता shirdi saibaba संस्थांच्या वतीने दहा एप्रिलपासून सव्वीस एप्रिलपर्यंत साईबाबांच्या मूळ चर्म पादुका महाराष्ट्रासह कर्नाटक, तमिळनाडू या राज्यातील आठ शहरात भाविकांना दर्शनासाठी असणार आहेत. दहा ते तेरा एप्रिलपर्यंत महाराष्ट्रातील सांगली शहर व जिल्ह्यातील पेठ, वडगाव येथे भाविकांना दर्शनासाठी साईंच्या मूळ चरण पादुका उपलब्ध असणार आहेत. चौदा ते अठरा एप्रिलपर्यंत कर्नाटक राज्यातील दावणगेरे, मल्लेश्वरम येथे सहा दिवस साईबाबांच्या पादुका भाविकांना दर्शनासाठी असणार आहेत. यानंतर एकोणीस एप्रिल रोजी सायंकाळी तमिळनाडूकडे पादुका रवाना होणार आहेत. एकोणीस ते सव्वीस एप्रिलपर्यंत तमिळनाडू राज्यातील सेलम, करूर, पुलियमपट्टी, धर्मापुरी येथे साईंच्या पादुका भाविकांना दर्शनासाठी उपलब्ध असणार असून धर्मापुरी येथून सव्वीस एप्रिल रोजी संध्याकाळी साईंच्या पादुका पुन्हा shirdi कडे रवाना होणार आहेत. असा तब्बल दोन हजार सातशे शहात्तर किलोमीटरचा साईंच्या मूळ चर्म पादुकांचा दौरा असणार अशी माहिती saibaba संस्थानचे मुख्य कार्यकारी अधिकारी गोरक्ष गाडीलकर यांनी सांगितले.
सर, साईबाबांच्या चरण पादुका आज दर्शनासाठी बाहेर जात आहे, कुठे कुठे जाणार आहेत आणि काय काय सगळं एकंदरीत सगळं साई संस्थांचं नियोजन?
श्री साईबाबांच्या दर्शनासाठी देश विदेशातून लाखो साई भक्त या ठिकाणी येत असतात, परंतु जे साई भक्त जे आहेत ते दर्शनासाठी येऊ शकत नाही. त्यांच्या दर्शनाची व्यवस्था म्हणून जे श्री saibaba संस्थांनी जो येतो हा पादुका दर्शन सोहळा जो येतो आयोजित केलेला आहे. आजपासून जे आहे आजपासून तर पंचवीस एप्रिल पर्यंत हा पादुका सोहळा जो आहे तो राहणार आहे. महाराष्ट्र, कर्नाटक आणि तामिळनाडू या तीन राज्यामधील आठ ठिकाणी हा पादुका दर्शन सोहळा आयोजित केलेला आहे. महाराष्ट्रामध्ये सांगली आहे, पेठ वडगाव आहे, दावणगिरी आहे, श्रीशैलम आहे, बेंगलोर आहे, अशा आठ ठिकाणी जो आहे हा पादुका दर्शन सोहळा जो आहे तो आयोजित केलेला आहे. त्याची सर्व तयारी जी ती पूर्ण झालेली आहे. आमची सर्व टीम जाऊन आलेली आहे. जे आयोजन कमिटी जी आहे त्यांच्यासोबत रेग्युलर बैठका जी आहेत या ठिकाणी बी बैठक झाली, ऑन व्हिडिओ कॉन्फरन्सद्वारे बी बैठक झालेली आहे. त्या त्या जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक महोदय जे आहेत त्यांना बी पत्र दिलेलं आहे, त्यांच्यासोबत बोलणं झालेलं आहे. आणि हा पादुका दर्शन सोहळा जो आहे अत्यंत चांगल्या रीतीने उत्साहामध्ये आणि सर्व साई भक्तांना जे आहे त्यांचं दर्शन चांगल्या रीतीने व्हावं यासाठीचं पूर्ण नियोजन जे आहे ते करण्यात आलेलं आहे.
पादुकांना कुठली हानी पोहोचू नये यासाठी देखील साई काय काळजी?
पादुका ज्या आहेत त्या एका पेटीमध्ये ठेवण्यात आलेल्या आहेत. त्यानंतर ती पेटी जी आहे ते स्टीलच्या पेटीमध्ये आहे. पादुकांचा प्रवास जो आहे हे आपण पाठीमागं बस पाहतो, मर्सिडीज बेन्झ कंपनीची वातानुकूलित बस आहे. सोबत सर्व संस्थांचा सिक्युरिटी स्टाफ आहे. ज्या ठिकाणी दर्शन व्यवस्था आहे त्या ठिकाणी सुद्धा जो आहे तो सिक्युरिटीची व्यवस्था जी आहे ती करण्यात आलेली आहे. मंदिरा ज्या मंदिरामध्ये हा पादुका दर्शन सोहळा आहे त्याच ठिकाणी बाबांच्या पादुका राहणार आहेत आणि सिक्युरिटीची पूर्ण व्यवस्था जी ती करण्यात आलेली आहे.